आज आपण बनवणार आहोत मिक्स स्प्राऊट तड़का, खायला खूपच चविष्ट आणि शरीरासाठी सुद्धा पौष्टिक. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी बघू शकता मी इथे काही स्प्राऊट घेतलेली आहे, त्यामध्ये मूंग, मटकी, चना आणि शेंगदाणा घेतलेली आहे आणि या सर्वांनाच मोड आलेली आहे. बघू शकता शेंगदाण्याला सुद्धा मोड आलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, फोडणी घालायचं आहे म्हणजे तडका मारायचा आहे. तर मी इथे तेल घेतलेली आहे. तेल कमीच प्रमाणात घ्या कारण आपल्याला हा पौष्टिक बनवायचा आहे म्हणून तेल कमीच प्रमाणात वापरायचं आहे. सर्वात आधी जिरा मोहरी टाकलेली आहे मी आणि त्यानंतर कांदे टाकत आहे. जर तुमच्याकडे कढीपत्ता अवेलेबल असेल तर कढीपत्ता पण टाकू शकता तुम्ही. कांदे टाकल्यानंतर ह्या मिरच्या मी बारीक करून घेतलेली आहे मिरची कटरमधून, त्या पण मी इथे टाकून घेत आहे. आता या सर्वांना छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं परतून घेतल्यानंतर आता आपल्याला इथे टमाटर टाकायचे आहेत आणि टमाटरांना सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे. आधी आपण आता हे सर्व टमाटर आपण इथे टाकून घेऊया आणि बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्यायचं आहे आणि या टमाटरांना छान असं शिजू द्यायचं आहे. आणि मूंग, मटकी, चना, शेंगदाण्याला मोड कसं आणायचं याचा व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेला आहे, म्हणजे काही सेपरेट व्हिडिओ नाही केलेला आहे, पण जो पौष्टिक चाटचा व्हिडिओ आहे त्यामध्येच ते प्रोसिजर सांगितलेली आहे, ते तुम्ही व्हिडिओ जाऊन बघू शकता. त्याचबरोबर आता इथे मी थोडीशी हळदी पावडर आणि चवीनुसार मीठ टाकत आहे, बघू शकता तुम्ही. जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडासा गरम मसाला टाकू शकता किंवा गरम मसाला न टाकताही साधेच या प्रकारे छान वाटते. तर बघू शकता आता मी इथे काहीच मसाले टाकलेले नाही आहे, फक्त हळदी पावडर आणि मीठच टाकलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला इथे हे स्प्राऊट टाकून घ्यायचे आहेत. तर बघू शकता आणि बघा किती छान असे कोंब आलेले आहेत बघा. तर तुम्ही तो जो पौष्टिक चाटवाला व्हिडिओ आहे तो पण जाऊन नक्कीच बघा. तर आता हे सर्व स्प्राऊट आपण इथे टाकलेले आहेत. आता याला छान असं परतून घेऊया. तर बघू शकता या प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, छान परतून घ्यायचं आहे. छान असं परतून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, गॅस स्लो करायची आहे आणि पंधरा मिनिटासाठी यावर झाकून ठेवायचं एक ताट आणि ताटावर आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे हे जळणार नाही आणि शिजणार. आणि अधूनमधून चेक करत राहायचं आहे, पंधरा मिनिटातून एक दोन वेळा चेक करून घ्यायचं आहे. तर आता बघू शकता पंधरा मिनिटानंतर मटकी छान अशी शिजलेली आहे आणि मूंग, चना, शेंगदाणा ते पण छान असे शिजलेले आहेत. चारही जे हे स्प्राऊट आहेत, मोड आलेले मूंग, मटकी, चना, शेंगदाणा ते सर्व छान शिजलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि शेंगदाणा आहे ना थोडंसं कचरटच असते आणि तो खायला तसंच छान वाटते, तो पूर्णपणे शिजत नाही. तर आता मी ते कोथिंबीर टाकलेली आहे, गॅस बंद केलेली आहे. आता आपण छान असं मिक्स करून घेऊया आणि बघू शकता काय मस्त दिसतंय बघायला. छान अशी मोकळी मोकळी झालेली आहे आणि अजिबात जळलेली नाही आहे, बघू शकता तुम्ही.
आणि बघू शकता आता तयार झालेला आहे मिक्स स्प्राऊट तड़का. खायला खूपच चविष्ट आणि शरीरासाठी सुद्धा पौष्टिक आहे. एकदा तरी या प्रकारे नक्की बनवा आणि बघू शकता बघायला पण किती सुंदर दिसत आहे. जेवढं बघायला सुंदर दिसत आहे तेवढंच खायला सुद्धा चविष्ट लागते. एकदा तरी नक्की ट्राय करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.